नमस्कार.
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ राजर्षी शाहू महाराज, अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले तसेच तमाम महामानवांना, देवींना वंदन करते. व्यासपीठावर उपस्थित आमचे संस्थेचे आधारवड भाऊसाहेब शेळके, माझे पाठीराखे मार्गदर्शक माननीय संदीपजी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे क्रांती नाना माळेगावकर, छोटीशी सह्याद्री, माझी लाडकी गार्गी, तसेच कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या एकदम तयार होऊन नटून थटून आलेल्या आणि कार्यक्रमात सहभाग घेण्यासाठी आलेल्या माझ्या सर्व सख्या ज्येष्ठ श्रेष्ठ सम्राज्ञींना या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करते. घराला आर्थिक शिस्त लावी, पण ही आर्थिक शिस्त लावता लावता स्त्रिया त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. मुलांना जर एखाद्या वेळेस काही दुखलं तर त्या ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, पण स्वतःवर जेव्हा अशी वेळ येते तर त्या विचार करतात आणि कुठेतरी माघार घेतात, घरी एखादा तात्पुरता इलाज करतात. त्यामुळे मला असं वाटलं की आपण काहीतरी या महिलांना काहीतरी युनिक दिलं पाहिजे, त्यांच्या कामी ती वस्तू पडली पाहिजे आणि त्यामुळे आम्ही आरोग्य कार्ड तयार केलं. शहरातल्या डॉक्टरांशी आपण त्याविषयी बोलणी केली आणि त्यासाठी मला शहरातील सर्वच डॉक्टरांचं खूप छान सहकार्य लाभलं. या आरोग्य कार्डमधून जेव्हा तुम्ही ते आरोग्य कार्ड घेऊन जाल तर 10 ते 50% सूट आपल्याला आपल्या ट्रीटमेंटमध्ये आपल्या कुटुंबियासोबत मिळणार आहे आणि त्यासाठी मी सर्व डॉक्टरांचं या ठिकाणी आभार मानते. आज या ठिकाणी मला तुमच्यासोबत अजून एक गोष्ट शेअर करावीशी वाटते. आज आपण कितीही प्रगत झालो असलो तरीही पूजेमध्ये नवऱ्याच्या डाव्या बाजूलाच उभं राहावं लागतं आणि त्याची प्रचिती मला आरतीच्या वेळी बऱ्याच वेळी आलेली आहे. आपण जर म्हणतो तुझ्या विना संसाराचा कारभार चालेना, एकट्या विठुरायाला संसार पेलेना, तर मग तरीही ही रखुमाई विठ्ठलाच्या डाव्या बाजूला का? जेव्हा मी या विषयावर संदीपजींसोबत चर्चा केली तेव्हा त्यांचं फार छान उत्तर होतं आणि त्यांनी मला सांगितलं की तू माझी डावी नाही तर तू माझी उजवी बाजू आहेस, तू माझी प्रेरणा आहेस. आणि त्यावेळी मी विचार केला, की संदीपजींच्या सोबत अर्धांगिनी नाही तर पूर्णांगिनी होऊन त्यांची साथ द्यायची. आणि म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सगळ्यांना, माझ्या सख्यांना सांगावंसं वाटते की संदीपजी जी काही वन मिशनची चळवळ घेऊन जात आहेत तर त्यात तुम्ही सुद्धा त्यांना साथ द्या, कारण फार कमी लोकांच्या डोळ्यात आपण विकासाची तळमळ पाहतो आणि असा माणूस जर आपल्याला नेता म्हणून लाभला तर नक्कीच या जिल्ह्याचं रूप बदलून जाईल. माझ्या भगिनींना रोजगारासाठी फिरावं लागणार नाही, कारण प्रत्येक दर दिवशी माझ्याकडे कोणीतरी असतं की ताई आम्हाला नोकरी द्या, ताई आम्हाला काम पाहिजे. तर मला असं वाटतं एक प्रभावी नेतृत्व जर का जिल्ह्याला लाभलं तर नक्कीच हे रूप बदलेल.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. हे राष्ट्र, हा महाराष्ट्र घडवण्यासाठी ज्या मातेनं आपलं योगदान दिलं आणि या स्वराज्याला दोन छत्रपती दिले, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, फातेमाबी, मुक्ता साळवे, माता रमाई, माता भीमाई या महान मातांना, चिखलीची रेणुका माता, बुलढाण्याची जगदंबा माता या शक्तिपीठांना नमन करतो. माझ्या माता भगिनींना त्यांचे हक्काचे क्षण जगता यावेत, याचा आनंद घेता यावा, यासाठी आपण हे सर्व करतो आहे. असं म्हणतात की माता आणि मातीमध्ये फक्त वेलांटीचा फरक असतो. माता जन्म देते तर माती कुशीमध्ये घेते. अशी बुलढाण्याची माती आहे की ताराबाई शिंदे इथल्या, राष्ट्रमाता जिजाऊ इथल्या, त्यामुळं वीरांना घडवणारी ही माता आहे, ही माती आहे. उपस्थित मातांना आणि या मातीला नमन करतो. वेळ फार झालेला आहे, त्याच्यामुळं आता मी बोलल्यापेक्षा क्रांती नानाची पाळी आहे आणि मला वाटतं की Onebuldana मिशनची मी चळवळ घेऊन जातो आहे की आपण 35,000 महिलांना 150 कोटी रुपयांचं बचत गटाचं कर्ज वाटप केलं की माझ्या माता भगिनी स्वतःच्या पायावर आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे, त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळाली पाहिजे, ब्रँडिंग झालं पाहिजे, पॅकेजिंग चांगलं झालं पाहिजे. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे, लोणारची भूमी आहे, गजानन महाराजांची भूमी आहे. अबीर गुलाल उधळीत रंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, उंबरट्याशी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव. या देशाला, या महाराष्ट्राला हेवा वाटेल असा जिल्हा आम्हाला घडवायचा आहे, तो तुमच्या साथीनं घडवायचा आहे. सिंचन आहे, MIDC आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, युवकांना रोजगार आहे, वेगवेगळे विषय मी घेऊन जातो आहे. लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क आहे, पण त्यामध्ये आमच्या जिल्ह्यातल्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक विषयाची मांडणी आपण केली की महिलांच्या सुरक्षेसाठी एक हेल्पलाईन सेंटर असलं पाहिजे. तात्काळ त्यांनी पोलीस खात्याला जर कॉल केला तर जसं आता दामिनी पथक आहे तसं पुण्यामध्ये महिलांसाठी एक कमांडो पथक आहे, त्या पद्धतीनं तात्काळ आमच्या पोलीस महिला त्या ठिकाणी आल्या पाहिजेत.
हा फक्त क्रांती नानाचा कार्यक्रम नाही, तर हा स्त्री स्वातंत्र्याचा आविष्कार आहे की माझ्या माता भगिनीला वाटतं की या पद्धतीचे क्षण जगता आले पाहिजे, ते क्रांती नानाच्या माध्यमातून जगता येतात खुलेपणानं. मागच्या वर्षी सुद्धा आम्ही पाहिलं की समोर कोण घरचे बसलेले आहेत का, FB वर आपला नवरा बघतोय का, सासू बघते का, समोर सासू बसलेली आहे, याचा बिलकुल विचार न करता तुम्ही ज्या पद्धतीनं देहभान हरपून या कार्यक्रमाचा आनंद घेतला तसाच तो घ्यावा. आणि पुरुषांनी, आपण नेहमी म्हणतो, शाहिनाताई समोर आहेत, नेहमी स्त्रीमुक्तीच्या चळवळीच्या माध्यमातून आपण बोलतो की पुरुषांनी अशा पद्धतीनं स्त्रीकडे पाहिलं पाहिजे, पण ते होत नाही. आमच्या प्रत्येक माता भगिनीची खंत असते. सोबत असता सोबत माझ्या, सोबत असता सोबत माझ्या, तू मी सोबती होऊ, सोबत असता सोबत माझ्या, तू मी सोबती होऊ, इकडून थोडा विचार कर. म्हणजे बाईकडून सांगताय नवऱ्याला की पुरुषाला इकडून थोडा विचार कर, मग कळेल गंमत काय, कळेल तुलाही कळेल त्यालाही, बाई असण्याची किंमत काय, बाई असण्याची किंमत काय. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, खूप खूप धन्यवाद.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर आणि हाताला चटके तवा मिळते भाकर.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा, तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा, तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाढावर. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.